All is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं.
तर त्यांना जहाँ पे नहीं रहना,
जहाँ नहीं चैना, जहाँ नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलं होतं. आज काय भावना आहे?
आज हीच भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे, अजितदादा,
मागे घ्या ना,
सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल साहेब
थांबा ना, थांबा ना.
यांचे आभार मानतो. मी पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांचे आभार मानतो. मी माझ्या लासलगाव येवला मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो. मी माझ्या समता परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आभार मानतो आणि जे जे माझ्याबरोबर ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
अजितदादांचा फोन आला का? अजितदादांचा फोन आला?
असं आहे, हे सगळं 8 दिवसापूर्वीच ठरलं. मिटिंग झाली आमच्या 8 दिवसापूर्वी, तेव्हा सगळं ठरलं काय. आणि मग जे आहे अगोदर सोमवारी, परंतु मंगळवारी मंत्री वगैरे असतात म्हणून मंगळवारीचं ठरलेलं आहे.
सर, उशीर झाला का? साहेब, उशीर झाला का? 6 महिने.
चलिए, धन्यवाद सगळ्यांना.
जहाँ पे नहीं
चैना वहां नहीं रहना.
चैना वहीं रहना.
मला बोला, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. चला.
देर आहे दुरुस्त आहे म्हणा. हे पायावर जाईल, पाय.
अरे, एकाला पण फ्रेम नीट नाही मिळाली.